हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर बघा, गुड आफ्टरनून सगळ्यांना, दुपारची वेळ आहे. तर सकाळचा जो व्लॉग आहे ना, तर तो मी कालच अपलोड केलेला आहे ताईंनो, गुरुवारचा. आणि हा जो व्लॉग आहे ना, तो गुरुवारचाच व्लॉग आहे. आत्ता वाजलेले आहेत 12:30. तर ताईंनो बघा, सकाळी सकाळी रेसिपीज भरपूर झालेल्या आहेत, या आधीच्या व्लॉगमध्ये अपलोड केलेल्या आहेत. तर पालकपुरी केली होती, त्यानंतर वाटाण्याचा मसाले भात केला होता, तोही मस्तपैकी केला होता, जरा बिर्याणी टाईप. जरा रेसिपी चुकली, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये नक्की पहा. तर बघा, आता हे जे काही स्वच्छतेची कामं आहेत ना, ती झालेली आहे. तर टॉयलेट बाथरूम क्लीन करणं, घर सगळं स्वच्छ करून घेणं, हे सगळं काम ना सकाळी सकाळी होतं माझं. पण जर सकाळी सकाळी स्पेशल रेसिपीज काय करायच्या असतील आणि सगळ्यांना खायला द्यायच्या असतील ना, तर हे जे काम आहे ना ते पेंडिंग राहतं. तर त्यामुळं ना आता सगळं टोटली कट्टा बघा चकाचक झालेला आहे. पातेल्यामध्ये बघा, दोन्ही टायमाचा वाटाण्याचा भात केला होता, म्हणजे थोडक्यातच बिर्याणीसारखा, व्हेज बिर्याणी, पण फक्त इतर भाज्या ज्या आहेत ना त्या घातल्या नाहीत. तर तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल तर नक्की जाऊन मागच्या व्लॉगमध्ये पहा किंवा मी या व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. आणि पालकपुरीची ही रेसिपी खूप मस्त आहे, नक्की म्हणजे या डिस्क्रिप्शन बॉक्सखाली मी लिंक देते. तर बघा, कट्टा माझा चकाचक करणं चालू आहे. आत्ताच सगळ्यांनी ना पालकपुरी खाल्लेली आहे, कोणी भात खाल्लेला आहे, तर त्याचे सगळे भांडे पडले होते. तर ते सगळे भांडे आता मी पटापट घासून घेतलेले आहेत आणि माठ भरून घेते. आता माठ काय होतं, सकाळी सकाळीच भरून घेते, पण आता सध्या ना भरपूर असं आभाळ येतं आहे, कदाचित थोडंसंच ऊन पडतं आहे, क्वचित, <laughs> सॉरी कदाचित नाही, क्वचित थोडंसंच ऊन पडतं आहे, नाहीतर मग आभाळ सगळीकडे दाटून आलेलं आहे. तर भांडे वगैरे सगळे कट्ट्यावर ठेवलेत पहा, माठ भरला, कट्टा चकाचक केला आणि हॉलमध्ये आलेले आहे. तर हॉलमध्ये ना भरपूर अशी घाण झालेली आहे. ही सगळी कामं ना ताईंनो माझी सकाळी सकाळी होतात आंघोळीच्या आधी, पण आहे ना आज उठायला 6 वाजले होते, थोडा उशीर झाला होता. आणि मग उशीर झाला ना की कुठलंच काम वेळेवर होत नाही ताईंनो. हा उशिरा उठण्याचा परिणाम आहे. उशिरा उठलं की बरोबर आपली शिक्षा आपल्याला मिळतेच, काम आपल्या वेळेवर होत नाही. तर बघा, वायफाय जे आहे ना ते पदराने नेहमी पुसून घेते, कारण त्याच्यावरच खरं तर व्हिडिओज वगैरे सगळं चाललेलं आहे. वायफाय नव्हतं तेव्हा किती कष्ट करावं लागत होतं हे माझं मला माहिती आहे. त्यामुळं वायफाय बंद पडलं ना की तुमचं आणि माझं कनेक्शनच बंद होतं. तर असो बघा, आता स्वच्छ केलेला आहे TV counter आणि त्यावर मॅट अंथरलेला आहे.
आणि मॅट अंतरला की खूप छान दिसतं, TV counter असं देखणं दिसतं. तर बघा ही वेळ ना ताईंनो दुसरी वेळ आहे केर काढायची. आता तुम्ही म्हणाल की दुपारच्या वेळेला कोण लोटून झाडून करतं का, पण ही दुसरी वेळ आहे. सकाळीसुद्धा मी लोटून झाडून केलं होतं आणि आज गुरुवार आहे. आता आमच्या ननंदबाई येणार आहेत आज, त्यांचं काम आहे त्यामुळं त्या येणार आहेत. तर हे सगळं म्हटलं पटापट क्लिनिंग आवरून घेऊया. मग बाहेरून एखादं माणूस दमून आलं आणि असा केर कचरा बघितला ना की मग अजून असं नकोसं वाटतं घरामध्ये थांबायला, किंवा घरामध्ये थंड असं वातावरण असेल, प्रसन्न असं वातावरण असेल ना तर दमून आलेल्या माणसालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर थोड्याच वेळात ते येतीलच, आता अर्ध्या रस्त्यामध्ये आहेत. तर त्यामुळं म्हटलं की चला किचन हॉल हे सगळं चकाचक आवरून घेऊया. तर कोण आलंय आपल्याकडे आज?
साई दादा.
आमचा साहिल दादा. कोण आलंय?
आणि
हे आमचे भाचेरावांची एंट्री झालेली आहे. भाचेराव इकडे. नाटकं चालू झाली याची. थांब. तर मग कसं काय सध्या काय चालू आहे?
नाही काय, निवांत सुट्ट्या.
सुट्ट्या मग राहणार का इकडं?
राहू की.
राहणार का नक्की? <laughs> आणि मग आता तुमच्या दहावीचा निकाल कधी लागणार?
जून मध्ये.
तुमच्या वेळेला एवढा का पुढे ढकलला रे निकाल?
काय ढकल?
काय गोलमाल केलंस का काय तू? सरकार हलवलंस राव.
नाही, सरकार कुठलं?
मग अजून दहावीचा निकाल लागणार म्हणजे आहे का नाही?
लागेल लागेल.
असं स्ट्रिक्ट पेपर चेक होत असतील हे का नाही? ते लवकर ह्याची बंदूक बघा, ह्यानी बंदूक बनवलेली तुम्हाला दाखवली नव्हती आयुषने. आणि आयुषनं ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं मदर्स डेला. ए मदर्स डेला ग्रीटिंग कार्ड बनवलेलं दाखव रे. धर धर, चुप चुप नाही, मला दाखवायचंच होतं. थांब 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 थांब. गप ना, छान बनवलंयस तू, बनवलंस ह्याचा फोटो. किरकिर करू नको, थांब जरा. थांब रे पिल्लू. तर हे देवानं बनवलेलं आहे आणि अजून एक आहे ना.
Greeting card.
थांब रे पिल्लू.
हे कार नाही बोलणार. ये इकडे आपण. देवा आमचा रुसलाय.
लबर पाहिजे.
ही ही बघ, हसते गावत का?
गावानं
लबर कुठे?
हे बघा ह्यांचा आधीचा फोटो.
ग्रीटिंग कार्ड पडलाय खाली. हा खतरा बनवलंय, खतरा.
हो.
मदर्स डेला किती दिवस झाले? कालच होता का मदर्स डे? मदर्स डेला भरपूर दिवस झाले ना. हे बघ.
हे बघा मदर्स डेचं ग्रीटिंग कार्ड.
काय म्हणते आजी?
काय ग?
<laughs> बसावतं. Greeting card.
हां, ते बघा, हे असं आयुषनं केलेलं आहे. हे लेटर्स तुम्हाला उलटे दिसत असतील. डिअर मॉम, काय you R
Very important for me.
काय लिहिले?
You are best mom.
best.
Happy Mother's Day.
आणि इथं काय लिहिलंय?
Best mom on earth for me.
I am call.
Earth for me, earth. आता कशासाठी आशू?
I card. Magic line.
ए Ashu, Ashu, कशासाठी इकडे आहे की मला सांग की समजून हे काय. आणि कटिंग तर म्हणजे मम्मी कशी अशी मॉडेल आहे ना, म्हणून मॉडेल कटिंग केलेलं आहे त्यांनी असं.
Magic line. 1, 2, 3, 4, 5, 9,
कशासाठी एवढं बेस्ट आहे मी अख्ख्या अर्थ मध्ये?
लईच म्हणले ना.
10.
लईच अरे काय रे, थोडं पटकन करतोय.
पैसे लागणार.
मोय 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 मोय.
मोये मोये मोये.
तू चांगलं चांगलं खायला बनवती म्हणून.
हा वा, हे सांग, हे सांगायचं होतं म्हणून मी तुला विचारलं रे, कशामुळं
चांगलं चांगलं खायला बनवती.
म्हणून छान छान रेसिपी शेअर करते म्हणून, छान छान खायला बनवते म्हणून त्यांनी लिहिले बेस्ट मॉम ऑन.
हा.
धर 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 धर.
आणि हँडसम.
आता हा फोटो दाखव. आता अशीच पोज देऊ शकतो का आपण?
नाही. मोडशील तू, मोडशील,
मला बॉल पाहिजे ही वाली.
ये उचलून घेते तुला
ये वाली चाहिए मुझे बॉल.
मोडशील तू, मोडशील.
कमरेत. तर बघा ताईंनो, हा जो फोटो आहे ना, तर आयुष 2-2.5 वर्षाचा असताना हा फोटो क्लिक केलेला आहे. तेव्हा माझ्याकडे काही मोबाईल वगैरे नव्हता आणि असंच माझी एक जुनी आठवण मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे की आयुष किती गुटगुटीत दिसत होता आणि माझी तब्येत किती खराब होती, बारीक होती मी खूप. तर असं बघा, हे ग्रीटिंग कार्ड देवांशनी बनवलेलं आहे आणि खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. तुम्ही कितीही म्हणजे साध्यासुध्या जरी गोष्टी मुलांनी बनवल्या ना, तरी त्या आपल्यासाठी नेहमीच स्पेशल असतात. कारण आपण घरामध्ये इतकं काम करत असतो ना, आपल्याला असं वाटतं की ते कोणी बघत नाही, पण मुलं आपल्याला बघत असतात की आपली मम्मी आपल्यासाठी किती काम करते ना. म्हणूनच ते त्यांच्या भावना अशा छोट्या छोट्या गोष्टीतून व्यक्त करतात आणि thank you म्हणतात.
त्या कुठे वर जाणार?
आहेत रे, तू चल. अरे तू चल मुरुमला.
इकडं पण कर.
हा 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 हा.
येत जातो का?
मग काय करतोय अजून? तुला येते का माझी आठवण?
इथे येतो की.
आठवण येते का माझी तुला?
हो की.
रडत नाहीस ना?
नाही.
मग आता
जेवण करतोस का?
करतो की.
आणि पार्लरला गेल्यावर काय करणार मग?
काय खातो?
मग
मी पार्लरला गेलो, तू येणार का माझ्या बरोबर पार्लर मध्ये?
येतो की.
आणि तिथं काय करणार? सगळ्या बायका असतात.
अरे असून दे की,
कानात
असू दे का?
पोरं नसतात खेळायला.
बर, मग तुला जेवाय काय करायचं? मुरुमला काढाच करायचं का?
हो. नाही नाही नाही, पिझ्झा करायचं.
मग काय? पिझ्झा मला नाही येत करायला.
पिझ्झा.
पिझ्झा नाही येत मला करता.
लईच मज्जा आहे मग सुट्टीला गेल्यावर तर.
नाही येत का? बर, नको करू मग.
बर काय, आमच्या इकडे विकत पण नाही मिळत पिझ्झा.
सरबत बनवायला येतं का?
अहो, येतो येतो, सरबत येतो मला बनवता आणि भाजी चपाती पण येते बनवता.
हो.
आणि हा, रोटी पण येते बनवता.
आणि रोटी. हो.
तू खाशील ना पण?
येत हो की.
तर इथे आत्या आणि भाच्यांचा संवाद चालू होता. आत्तू, मी तुझ्याकडे सुट्टीला येऊ का, मग तुला पिझ्झा बनवता येतो का, असं सगळा संवाद त्यांचा चालू होता आणि खाली मी काम करत होते. तर आता इकडे बघा, ताईंचा चहा पाणी झालेला आहे आणि निवांत बसलेल्या आहेत. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 2:30, 2 तरी वाजले असतील. तर सकाळी मी पालकपुरी केली होती आणि मस्तपैकी मसाले भात केला होता. आता तयारी संध्याकाळची चालू झालेली आहे. दुपारी 2 वाजताच, 2:30 वाजता ताईंना रिटर्न जायचं आहे संध्याकाळी 5 वाजता आणि त्यांच्यासाठीच मी पावभाजी तयार करते इथे. तर पावभाजीचं सगळं मी आता बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बटाटा कट करून घेतलेला आहे, फ्लावर कट केलेला आहे, सिमला मिरची धुतलेली आहे स्वच्छ, टोमॅटो वगैरे धुतले, वाटाणा धुवून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या मी धुवून घेतल्या आणि आता ह्या ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता हे कसं छोटासा कुकर असतो, डायरेक्ट भाज्या शिजवल्या जातात यामध्ये, डब्यात वगैरे घालून भाज्या शिजवायला म्हणजे टेन्शन नाही. तर त्यामुळे या ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये मी छोटासा असल्यामुळे पटकन असा हँडल करता येतो, म्हणून ह्याच कुकरमध्ये मी सगळ्या पावभाजीच्या भाज्या शिजवून घेणार आहे. आणि ताईंना टिफिन द्यायचा, आता ताईंना पोचायलाच उशीर होईल, तर त्यामुळं ताईंना टिफिन द्यायचा आहे आणि आमच्यासाठी सुद्धा करायचे आहे, कारण सकाळपासून कामच चाललेली आहेत ताईंनो, धावपळ, आणि पुन्हा मग मी संध्याकाळी काय करत बसू, मग यासाठी ना हा दुपारचा स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक ना दुपारीच करून घेणार आहे. तर त्यासाठी बघा आता इथे मी कुकर ना हा इंडक्शनवर ठेवून दिलेला आहे. तर एका ताईंनी मला ना कमेंट केली होती आणि विचारलं होतं की तुमचा ॲल्युमिनियमचा कुकर ना इंडक्शन शेगडीवर कसा चालतो, तर ना स्पेशल तो त्याचाच आहे ताई, म्हणजे नाही का, म्हणजे तुम्ही कोण जर मोठे असाल तर तुम्हाला आवाजावं की ताई तो हा जो कुकर आहे ना इंडक्शनचाच आहे स्पेशली, आणि मी कमेंटला म्हणजे त्यांच्या उत्तरही दिलं होतं, तर त्यामुळं तो ॲल्युमिनियमचा असला तरीसुद्धा इंडक्शनवर चालतो. तर आता इथे बघा कटिंग वगैरे केल्या होत्या भाज्या वगैरे, ते सगळं पॅड वगैरे पटकन धुवून टाकलं, कटिंग पॅड आणि कट्टासुद्धा स्वच्छ करून घेतला. आता सध्या काय होतंय की असं आभाळ येतंय, असं गरमही होतंय आणि मध्येच थंडही वातावरण होतंय तयार. तर त्यामुळं ना ही बॉटल ना फ्रीजमध्ये भरून ठेवणार आहे. पाहुण्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आता जसं जसं सुट्ट्या संपत येतील तसं तसं कोणी ना कोणीतरी भेटायला येतं अचानक नातेवाईक, तर त्यासाठी ना फ्रीजमध्ये थंड पाण्याची बॉटल भरून ठेवते आणि पाणी थंड झालं की लगेच मी त्यात ना रेडीमेड असे क्रश येतात, म्हणजे स्ट्रॉबेरी किंवा मँगो, मग यांनी ना कोकमसुद्धा आणलेलं आहे. असे वेगवेगळे सरबताचे फ्लेवर जे आहेत ना क्रश ते येतं, मग ते घालून मी सरबत ना तयार करून ठेवते. तर त्यातल्या त्यात त्यांनी पायनॅपल आणि पेरू आणलेला आहे ना, तो सरबत खरंच खूप मस्त आहे, मलाही आवडतो, ते मी एकदम करून ठेवते. आता इथे बघा, सकाळी भरपूर काम असल्यामुळे ना कपडे वाळत घालायला झालंच नाही. तर ना भाज्यांचा कुकर म्हणजे पावभाजीचा जो कुकर आहे ना, तर भाज्या शिजायला घातलेल्या आहेत आणि लगेचच मी इकडे आता बाहेर आलेले आहे कपडे वाळत घालायला. सकाळीच मशीन मी लावली होती, म्हणजे मशीनला कपडे लावले होते. आता ते मस्तपैकी स्वच्छ धुवून झालेले आहेत. आणि ना आता गॅलरीमध्ये दोरीवर वगैरे कपडे वाळत घालायचे म्हटले ना की माझी भरपूर अशी धावपळ होते. एखाद्या मी जर काम करत असेल ना आणि पाऊस आला की मला पळत जावं लागतं कपडे काढण्यासाठी. तर मग मी अशा पद्धतीचं बघा स्टँड घेतलेलं आहे. तर हे स्टँड मी डी मार्टमध्ये घेतलेलं आहे आणि 1300 रुपयाला हे स्टँड बसलेलं आहे. तर तुम्ही जर ऑनलाईन या स्टँडची जर किंमत चेक केली ना तर तुम्हाला 2500, 1500, 1800 अशीच किंमत आहे. तर ऑनलाईनमध्ये म्हणजे ऑनलाईन खरेदीमध्ये तर एवढं हे स्टँड काही परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळं तुम्ही जर कधी कुठं डी मार्टमध्ये गेला ना तर डी मार्टमध्ये मी मागच्या वर्षीच घेतलेलं आहे, तर त्याची किंमत ना 1300 रुपये आहे. आणि हे स्टँड इतकं फायद्याचं आहे ना, छोटे छोटे सगळे कपडे ना खाली बसतात. मग लहान मुलांचे टी शर्ट वगैरे सगळं खाली बसतं. आणि मोठे मोठे जे कपडे आहेत ना 28, 25 कपडे, 30 कपडे तरी वर बसून जातात आरामात. तर बघा आत्ता वाजलेले आहेत 4:30, 4:30 वाजलेले आहेत संध्याकाळचे. आणि ना आभाळ बघा भरपूर असं ना आभाळ दाटून आलेलं आहे आणि ना रिमझिम असा पडतोय पाऊस, म्हणजे वाटत खूप वातावरणामध्ये ना असा गारवा निर्माण झालेला आहे. आणि मिरची नीट करत होते आत्ता थोड्या वेळापूर्वी. आधीचं जे काही काम आहे ते आटपलं आणि म्हटलं की मिरची नीट करत बसावी, कारण मग सकाळी जर थोडं ऊन पडलं तर उन्हाला देता येईल.
आणि पप्पाची बघितले का तू?
त्यामुळं बघा इथं
अरे बाबा डोरेमॉन, बाबा डोरेमॉन बघायची.
मिरची नीट करत बसले होते आणि मावशी पण मला निवडू लागत होत्या. आणि हे आमचे साहेब बसलेले आहेत. काय खायचंय तुला?
काय चालती?
<laughs> कर चालते, पावभाजी करतोय, पावभाजी.
पावभाजी.
हे असे परकर वगैरे ना वाळत घातलेले आहेत, कारण आता पावसाळा चालू आहे त्यामुळं कपडे काय वाळत नाहीयेत.
नको बोलू.
आणि हे रुसला, ह्याला बोलायचं होतं, बोल, कढई तिकडं गरम होते, रुसलं रुसलं, आता नाही बोलणार.
येस येस, रुसला.
<laughs> तर असं इकडे बघा आता पावभाजी आपल्याला फोडणी घालायची आहे. तर ताई आल्या होत्या काही कारणानिमित्त आणि कसं आहे की त्या आल्या की मग आता त्यांना जायला उशीर होतो आणि आत्ता वाजलेले आहेत 4:30, मग पोहोचायला तरी त्यांना 7:30 7:45 वाजतील आणि मग तिकडं जाऊन ते काय करणार परत जेवायला. तर मग म्हटलं इकडनंच आहे ना त्यांना पावभाजीची भाजी करून द्यावी आणि मग ते जेव्हा कुठेतरी थांबतील रस्त्यात तर तिथून ते पाव घेतील आणि मग जातील. म्हणजे त्यांचं आजच्या स्वयंपाकाचं टेन्शन जे आहे ना ते मिटणार आहे. तर इथं बघा, आता तेल एवढं घेतलेलं आहे आणि झटपट आता मी पावभाजी फोडणीला घालते. तर इकडं बघा, कांदा कट करून घेतलेला आहे, अशी बारीक सिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि हे सगळ्या भाज्या ज्या आहेत ना पावभाजीच्या स्मॅच करून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये ना थोडासा फूड कलर घातला, बीट नव्हतं ना, बीट असतं तर मग कलरसुद्धा छान आला असता पावभाजीचा, बीट नव्हतं. आणि त्याचबरोबर ना काश्मीरी लाल चिली पावडरसुद्धा नाही आहे, नाही तर काश्मीरी लाल चिली पावडर असते तरीसुद्धा मग कलर येतो छान असं भाजीला, पण ते दोन्हीही नाही आहे, त्यामुळे मग फूड कलर यूज केलेला आहे. आणि इकडे बघा, मीठ, पावभाजी मसाला, घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता पटकन पावभाजी फोडणीला टाकते. ताई गेलेल्या आहेत बाजारात, आल्या की खूप घाई करतील, जायचं जायचं जायचं, मग त्यासाठी पटकन टिफिन पॅक पण करायला हवं. वारं पण असं सुटलंय ना, जोरात वारं सुटलंय. तर असं दार लावल्याशिवाय गॅस चालूच होत नाही, कारण वारं भरपूर सुटलेलं आहे. तर बघा, कढई ठेवलेली आहे. कढई तापवल्यानंतर त्यामध्ये ना 3 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण आपलं पावभाजीचं प्रमाण जे आहे ना ते भरपूर आहे. तर आम्ही घरातले 6 माणसं आणि ताईंच्या घरातले 3 माणसं, तर असे 9 माणसं आहोत. तर 9 माणसांसाठी 10 माणसांसाठीची ही पावभाजी आहे. तर मी अर्धा किलो बटाटे शिजत घातले होते. त्यानंतर म्हणजे पाव किलो होता फ्लावर आणि सिमला मिरची 7-8 घातल्या होत्या शिजत, 5-6 टोमॅटो शिजत घातले होते आणि अर्धा किलो वाटाणा शिजत घातला होता. आता 3 चमचे तेल घातल्यानंतर त्यामध्ये ना बारीक कट केलेली सिमला मिरची घातलेली आहे, 3 ते 4 बारीक कट केलेले कांदे घातलेले आहेत आणि यामध्ये मसाले घातलेले आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच की मसाले कुठले कुठले आहेत. आणि त्यानंतर शिजवलेल्या टोमॅटोंची प्युरी करून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे यामध्ये. तर लक्षात असू द्या, ही फोडणीची प्रोसेस जी आहे ना स्टेप बाय स्टेप व्यवस्थित करायची आहे. आधी सिमला मिरची घालायची आहे तेलामध्ये, म्हणजे ती छान तडतडली जाते. मग त्यानंतर आपण कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला ना पावभाजी मसाला, घरगुती लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल चिली पावडर हे सगळे मसाले घालायचे आहेत. मीठसुद्धा घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला ना टोमॅटोची प्युरी घालायची आहे. आपण भाजीबरोबर टोमॅटो जे शिजवतो तेच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत आणि जरा टोमॅटो जास्त घालायचे 4-5, म्हणजे छान लाल कलर येतो. आणि आता बघा, ही टोमॅटोची पेस्ट छान भाजून घेतल्यानंतर तेल सुटल्यानंतर आपण हे ना सगळ्या भाज्या स्मॅच केलेल्या ज्या आहेत ना तर त्या या कढईमध्ये ओतून दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी पावभाजीला फोडणी घालते आणि ही आपली 10 माणसांची पावभाजी तयार झालेली आहे. तर खूप मस्त आणि टेस्टी झालेली आहे. त्याचप्रमाणे मी मसाल्याचेसुद्धा, म्हणजे 10 माणसांची करायची होती ना त्याच पद्धतीने मी मसालेसुद्धा घेतले होते. तर ताईंनो, नणंदबाईंची खूप फेवरेट डिश आहे ही पावभाजी. तर मसाले घेतले होते बघा मी एक गच्च चमचा भरून, मोठा चमचा भरून पावभाजी मसाला घेतला होता आणि 1 चमचा घरगुती लाल तिखट घेतलं होतं, चिमूटभर हळद आणि मीठ.
तर बघा पावभाजी झाली, मस्तपैकी उकळी फुटलेली आहे आणि इतकी भूक लागली ना, वास म्हणजे पावभाजीचा असा घमघमाट सुटलेला आहे संपूर्ण घरामध्ये. आणि पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे ना, तर मग असं गरमागरम खावंसं वाटतं. तर आता बरोबर वाजलेले आहेत 5, बरोबर 5 वाजलेले आहेत, जरासुद्धा इकडे तिकडे नाही आहे काटा. तर चहा ठेवते, म्हणजे ना ताई आल्या की पटकन चहा पितील आणि मग लगेचच जातील, कारण कसं आहे अंधार पडायच्यात सुद्धा त्यांना पोहोचलं पाहिजे. आता हे जे आहे माहेर त्यांचं, तर ते म्हणजे सातारा, वाई सातारा, आणि त्या राहतात फलटणला तिकडं. तर त्यामुळे ना त्यांना जायला 2-2.5 तास तरी लागतात. तर चहा ठेवते आणि मग काहीतरी 2 घास खाल्लं तर खातील आणि जातील. तर बघा ताईंनो, पावभाजी मस्तपैकी आटवून घेतलेली आहे. आटवली पावभाजी की छान लागते टेस्ट. तर बघा इतकी पावभाजी आटलेली आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे. तर आता मी डब्यामध्ये भरून घेते, म्हणजे आल्यानंतर त्या घाई पण करणार नाहीत. आणि तिकडे एका बाजूला चहा ठेवलेला आहे, तर माझं अर्धं लक्ष इकडे आणि अर्धं लक्ष तिकडे असं. आता बघा चहा उतू गेलाच असता, पटकन मी शेगडी बंद केली. इंडक्शन शेगडीचा वापर भरपूर प्रमाणामध्ये करते, त्यामुळे गॅससुद्धा खूप दिवस जातो. तर बघा आता इकडे पावभाजी भरून घेते आणि ना मी मिरच्या नीट करत होते. तर बुधवारच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं की वर्षभरासाठीचं मी लाल तिखट तयार करायला घेतलेलं आहे. तर त्याच मिरच्यांना मी मिरच्यांची देठं काढत होते. तर बघा सकाळपासून धावपळ चालू होती म्हणून ना पटकन पाणी पिलं, कधीपासून तहान लागली होती. तर आता चहासुद्धा केलेला आहे आणि ना शांता मावशी आणि मी मिरच्या नीट करत बसलो. आई आणि ननंदबाई म्हणजे ताई बाजारात गेल्या होत्या, त्यांचं काहीतरी काम होतं त्यामुळे. तर म्हटलं चला, खूप शीण आलं आहे काम करून करून, तर म्हटलं थोडासा आराम पण मिळेल म्हणून कडक स्पेशल असा 2 कप चहा तयार करून घेतलेला आहे. आणि सकाळची पालकपुरी आहे तर ती घेतलेली आहे खायला. तर शांता मावशींचा पण कंटाळा जाईल आणि माझाही कंटाळा जाईल, मीही कंटाळलेले आहे. तर त्यामुळं ना त्यांना 2 पुऱ्या दिलेल्या आहेत आणि मी 2 पुऱ्या घेतलेल्या आहेत. पुऱ्या इतक्या टेस्टी झाल्या होत्या ना ताईंनो, नक्की जाऊन तुम्ही ती रेसिपी पहा आणि खूपच मस्त झाल्या होत्या. चहाबरोबर खाते आता, थोडंसं खाल्लं की जरा पोटालाही बरं वाटेल. आणि मग ह्या मिरच्या सगळ्या निवडून घेणार आहोत. आता एकूण मिरच्या बघा 4.5-4 किलो मिरच्या आणलेल्या आहेत. तर सकाळपासून म्हणजे दुपारपासून सुरुवात झालेली आहे मिरच्या नीट करायला. तर शांता मावशींनी थोडीशी मदत केली. त्यानंतर बघा ह्या 1.5 किलो तरी मिरच्या असतील घमेल्यामध्ये. तर संध्याकाळच्या वेळेला शांता मावशींना कामं असतात, त्यामुळे शांता मावशी निघून गेलेल्या आहेत आणि आता मी एकटीच बसलेले आहेत. तर मुलं आतमध्ये मस्ती करत आहेत घरामध्ये आणि मी बाहेर चहा पिऊन मिरच्या म्हणजे हे सगळ्या मिरच्या निवडून घेणार आहे. म्हणजे मग त्या उद्या सकाळी लगेचच उन्हाला देता येतील आणि मिरची कुटून आणता येईल. तर असं ताईंनो, आजच्या व्लॉगचा इथेच करते एंड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.